आता आपले मकर संक्रांतीचे व्हिडिओ हे सुरूच आहे. मकर संक्रांतीचे वाण जे अगदी सोप्या आणि म्हणजे कमी खर्चात बनतील, सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात असे वाण मी तुम्हाला मागच्या दोन व्हिडिओमध्ये पण शिकवले आहे. आज पण तसंच एकदम सोपं आणि युनिक वाण शिकवणार आहे तुम्हाला. हे बघा, आता मी काय केलंय, हा कापड घेतलाय. हा असं म्हणजे याच्यावरती जी आता हा जो कापड आहे हा अगदी पातळ आहे, बरोबर. हे बघा, माझा हात दिसतो याच्यातनं. जर तुमच्याकडे थोडासा जाड कापड असेल तर तुम्ही जाड घ्या, म्हणजे तुम्हाला हे अस्तर लावायची गरज पडणार नाही. आता हा कापड पातळ असल्यामुळे मला याच्यात अस्तर लावायला लागेल आणि याच्यासोबत मी कॅनव्हास घेतलाय. तर आता हे किती इंचाचं घेतलं ते सांगते पहिले. हे बघा, उंचीला मी घेतलंय दहा इंच घेतलंय, उंचीला बरोबर दहा इंच, आणि रुंदीला मी घेतलंय पाच इंच, म्हणजे दहा बाय पाच इंचाचा मी हा कापड कट करून घेतलाय. माझ्याकडे अगदी एक तुकडा पडलेला होता, त्या तुकड्यातनंच तुम्हाला शिकवते. तुमच्याकडे पण कुठल्याही कापडाचा तुकडा असेल त्यात बनवा, खूप छान हे वाण बनणार आहे. तर आता हे पातळ असल्या कारणाने मला याला अस्तर लावायला लागतंय. तर मी काय करते, याला पहिले हे अस्तर पूर्ण जोडून घेते चारही बाजूनी. म्हणजे ही जी उलटी बाजू आहे याच्या खाली अस्तर ठेवायचंय आपल्याला, सरळ सरळ जोडायचंय, पलटी करायचं नाहीये हे, त्यामुळे आपण सरळ सरळ याला अस्तर जोडून घेऊ. तर मी चारही बाजूला पाव पाव इंचावरती शिलाई देऊन हे अस्तर आता याला जोडून घेणार आहे. आणि तुमच्याकडे जाड कापड असेल तर तो जाड कापड घ्या, म्हणजे ज्याला अस्तर लागणार नाही, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कापड आणि कॅनव्हास एवढंच त्याच्यामध्ये लागेल. हे माझं पातळ असल्या कारणाने मला एक अस्तरचा कपडा एक्स्ट्रा कट करावा लागला याच्यामध्ये. तर मी आता याला पहिले शिलाई करून घेते चारही बाजूने. तर हे बघा, मी याला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता काय करायचंय, हा असा उलटा ठेवायचा आहे, म्हणजे अस्तरचा भाग वरती ठेवायचा आहे, त्यावरती हा कॅनव्हास ठेवायचा आहे असा. आता तुम्हाला जर डायरेक्ट शिवता येत असेल तर तुम्ही डायरेक्ट शिवा, नाही तर याला पल्स पिन लावून घ्या, कारण ह्या हलायला नको. मी डायरेक्ट शिवते त्यामुळं मी पल्स पिन याला लावणार नाहीये. तर हे बघा, आता काय करायचं, याला बरोबर असा फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे आता आपण असा ठेवला, असा बरोबर याला फोल्ड करून घ्यायचा एकावर एक. हा अस कॅनव्हास हा अस्तरवरच ठेवायचा आहे, ठीक आहे. आता काय करायचं, याला एवढा पोर्शन म्हणजे ही जी बंद बाजू आहे ही आपली, या बंद बाजूपासून इथे एक इंचावरती एवढा पोर्शन सोडून द्यायचा आहे. हा कशासाठी, कारण आपल्याला पलटी करण्यासाठी हा ओपन ठेवायचा आहे आणि इथून पाव ते अर्धा इंचावरती हे पूर्ण शिलाई करून पॅक करून घ्यायचं आहे. तर मी आता एवढा पोर्शन ओपन ठेवते आणि इथून पूर्ण शिलाई करून घेते. बघा, एवढा पोर्शन मी ओपन ठेवलाय आणि इथनं शिलाई करून घेतली आहे. आता काय करायचंय, याला नॉच द्यायचंय. खूप छान वाण आहे. आपण लहानपणी बनवायचो जसं म्हणजे एखादी कागदाची जहाज बनवायचो म्हणतात ना त्याला, Boat छोटी कष्टी, ती बनवायचो. बस तीच आता आपल्याला या कापडावरती बनवायची आहे. म्हटलं काहीतरी युनिक बनवावं म्हणून मी जस्ट एक मेजरमेंट टाकून बघितलं आणि बघावं म्हटलं कसं जमतं आपल्याला हे. आता काय करायचं, नॉच दिल्यानंतर हे पलटी करून घ्यायचं आहे.
तर बघा हे आता आपण पलटी केलेलं आहे, छान फिनिशिंग आलेली आहे. आता हे जो ओपन भाग आहे या ओपन भागाला काय करायचं आहे, आता ही चार इंचाची मी दोरी घेतली आहे तर गोल्डन कलरची, याला फोल्ड करायचं आहे आणि याच्यामध्ये इथे घालायचं आहे, जिथे ओपन बाजू आहे तिथे अशी इथे आतमध्ये घालायचं आहे, दोन्ही टोकं आतमध्ये घालायचे आहेत. ठीक आहे. आता हे असे टोकं घातल्यानंतर काय करायचं, हे ओपन बाजू आहे ही पूर्ण शिलाई करून पॅक करून घ्यायची. परत इथून पूर्ण चारही बाजू या शिलाई करून दापटीप देऊन घ्यायची. म्हणजे मी आता या चारही बाजूला शिलाई करून दापटीप देते. हे बघा चारही बाजूनी दापटीप मी दिलेली आहे. आता काय करायचंय पुढं, हा जो ही जी दोरी आहे ही दोरी अशी समोरच्या बाजूला ठेवायची आहे आणि हा जो खालचा आता याला असं सैल करून घ्यायचं आहे दोन्ही याला कपड्याला. असं सैल केल्यानंतर काय करायचं आहे, हा जो खालचा व्ही आकार येतोय या दोरीच्या खालच्या व्ही आकाराला असं आतमध्ये घालायचंय असं सैल करून, म्हणजे हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे. हे बघा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे, ही दोरी वर आली पाहिजे. हा आत घातल्यानंतर फोल्ड झाल्यानंतर हाच पोर्शन इथून बाहेर काढायचा आहे असा. याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे अशी चांगली ही बोट बोटचा आकार असा दिसला पाहिजे आपल्याला. ही आपण ही बोट बनवली आहे, बोट, जहाज, कष्टी जे काही तुम्ही याला म्हणणार ते अशी छानशी आपला आकार दिसला पाहिजे. हे बघा असा आकार हा दिसतो आहे. तर अशा प्रकारे हे आपण म्हणजे बोटीच्या आकारामध्ये, जहाज म्हणता येईल किंवा शिप म्हणता येईल याच्या आकारामध्ये आपण हे किचन एक तयार केलेलं आहे. बघू शकता छान असा आकार आलेला आहे. आता काय करायचंय, आता आपण जर याला असंच ठेवलं तर हे सगळं निघून जाईल, म्हणून काय करायचंय, हे बघा आता हे जे आत घातलंय आपण हे याला इथे बरोबर एक शिलाई करून घ्यायची, बारीक शिलाई करायची, हात शिलाई, आणि याला सुद्धा अशी एक इथे बारीक हात शिलाई करायची. म्हणजे हे जे दोन कोपरे आहेत या या व्ही आकाराचे, हे दोन कोपरे खालच्या बाजूला शिलाई करून घ्यायचे, हात शिलाई. म्हणजे कसं होईल की हे निघणार नाही आणि प्रॉपर आपलं ही शिप अशी दिसेल.
तर आता आपण याला पहिले शिलाई करून घेऊ, म्हणजे त्याला अजून प्रॉपर आपल्याला व्यवस्थित करता येईल. तर आता काय करायचं, याला हे इथलं हे टोक बरोबर इथून म्हणजे ह्याच्या ह्या व्ही आकाराचं हे टोक आणि इकडच्या बाजूचं टोक असं खाल खाल खालपर्यंत हात शिलाई करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित ती प्रॉपर ती आपली जी Boat आपण तयार केली आहे किचनची ती व्यवस्थित पॅक होईल. तर अशा प्रकारे बघा आपलं हे म्हणजे Boatच्या आकारातलं किचन तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान दिसते आहे, अगदी छोटीशी अशी Boat दिसतेय. आता त्यावेळेला कसं होतं, लहानपणी आपण अगदी कागदाची बनवायचो. मी विचार केला की यावेळेला आपण आपल्या म्हणजे शिवणकामात कापडाचीच का बनवून नाही बघायची, म्हणून मी ही छानशी Boat तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं शिकवली आहे. एक ही माझी स्वतःची क्रिएटिव्हिटी मी बनवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही Boat मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे सुंदर सुंदर ज्या काही गोष्टी मला येतात त्या मी माझ्या या चॅनलद्वारे तुम्हाला शिकवते आहे, तर ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल आणि शिकायला सुद्धा भेटेल. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा आता किचन असं लावल्यानंतर चावी तुम्ही असं पण वापरू शकता याला, किंवा मग तुम्ही कारमध्ये पण आपण मिररला लावतो बघा, तर मिररला सुद्धा लावू शकतो हे कारमध्ये. बऱ्याच ठिकाणी यूज होतो याचा, दिसायला पण खूप छान दिसतं. किंवा आपल्या जे कपाट आहेत कपाटांना वगैरे पण असं चावी लटकून ठेवली तर हे दिसायला असं छान दिसतं बघा, जहाजाच्या आकारामध्ये Boatच्या. तर असेच छोटे छोटे आणि नवनवीन व्हिडिओ मी पुढे पण तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.